आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात. जनी बसली नायाला पाणी नाही विसानाला, जनी बसली नायाला पाणी नाही विसानाला, झरा फुटला पाषाणाला आगातीत मात, झरा फुटला पाषाणाला आगातीत मात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात. पहाटेच्या पारी जनी बसली दळायाला, पहाटेच्या पारी जनी बसली दळायाला, जनी संग ओव्या गातो पंढरीनाथ, जनी संग ओव्या गातो पंढरीनाथ, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात. जनी म्हणे श्री हरी कृपा करी गरीबावरी, जनी म्हणे श्री हरी कृपा करी गरीबावरी, गरिबाचा दयाळू पंढरीनाथ, गरिबाचा दयाळू पंढरीनाथ, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात.
पंढरीचा विठ्ठल दळतो जनीच्या घरात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात, आकाशाचा चंद्र माझ्या दारी अंगणात.